गोंदिया जिल्हा परिषद अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाची केंद्रस्तरीय स्पर्धा दुसऱ्या दिवशीही उत्साहात. नमस्कार, Satya Ko Jano Newsमध्ये आपले स्वागत आहे. गोंदिया जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाच्या केंद्रस्तरीय स्पर्धा दुसऱ्या दिवशीही दवडीपार, गोंदिया जिल्हा येथे मोठ्या उत्साहात आणि दिमाखदार वातावरणात सुरू होत्या. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या पुढाकाराने सलग तिसऱ्या वर्षी आयोजित होत असलेल्या या महोत्सवात विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासक्रमासोबतच क्रीडा, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातही प्रावीण्य मिळवण्यासाठी उत्तम व्यासपीठ मिळत आहे. या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. विशेष म्हणजे दवडीपार येथे जवळपास दहा वर्षांनंतर अशा स्वरूपाचा मोठा कार्यक्रम आयोजित झाल्याने संपूर्ण गावात अत्यंत उत्साहाचे वातावरण आहे. या महोत्सवाच्या केंद्र नियंत्रण समितीमध्ये अध्यक्ष म्हणून माजी अध्यक्ष जिल्हा परिषद गोंदिया पंकजी रहांगडाले, उपाध्यक्ष म्हणून सदस्य पंचायत समिती गोरेगाव ओमप्रकाशजी कटरे व सदस्य पंचायत समिती गोरेगाव किशोरीजी पारधी, सदस्य सचिव म्हणून केंद्रप्रमुख केंद्र दवडीपार यू एम बोपचे आणि कार्यवाह म्हणून मुख्याध्यापक दवडीपार एस वाय बोपचे हे उपस्थित होते. या प्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य साहेबलालजी कटरे, राजकुमारजी रहांगडाले, सरपंच बी एम कटरे, उपसरपंच साहेबलालजी बिसेन, मुख्याध्यापक सचिनजी राठोड तसेच इतर प्रतिष्ठित नागरिक व मान्यवर उपस्थित होते. दवडीपार केंद्रांतर्गत येणाऱ्या सर्व शाळांचे शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेच्या आयोजनाबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना दवडीपार गावचे सरपंच बी एम कटरे म्हणाले की, दहा वर्षानंतर गावात हा भव्य कार्यक्रम होत असल्यामुळे संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण आहे. या महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी लोकवर्गणी जमा केली आहे आणि कार्यक्रमाच्या तयारीसाठी सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला निश्चितच चालना देणार आहे. सध्या गोंदिया जिल्ह्यातील सर्व केंद्रांवर केंद्रस्तरीय स्पर्धा जोरात सुरू आहेत. या केंद्रस्तरीय स्पर्धेत निवड झालेल्या स्पर्धकांना यानंतर तालुकास्तरीय आणि त्यानंतर जिल्हास्तरीय स्पर्धेत आपले कौशल्य सादर करण्याची संधी मिळणार आहे. हा महोत्सव विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
ग्रामपंचायत दवडीपार, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदियाचा सरपंच, सेवानिवृत्त शिक्षक तथा सरपंच हे आपल्या गावामध्ये दहा वर्षापूर्वी जे क्रीडा स्पोर्ट झालेला होता, परंतु या वर्षी दहा वर्षानंतर आम्ही प्रथमतः आता क्रीडा त्रिदिवस क्रीडा सत्राचे आयोजन केलेलं आहे. या क्रीडा सत्रासाठी पूर्ण गावकरी आणि बंधू आणि भगिनी आणि भगिनींनी या ठिकाणी वर्गणी जमा करून हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे, हा आजचा दुसरा दिवस आहे, चांगल्या प्रकारे पार पाडत आहे. मी सगळ्या गावकऱ्यांचे आणि जे आपले जे नेते लोक आहेत यांचे सुद्धा आभार मानतो. या कार्यक्रमाला अध्यक्ष या दोन्ही जिल्हा परिषदचे सदस्य, जिल्हा सदस्य पंकजभाऊ रामरे तथा माजी अध्यक्ष जिल्हा परिषद गोंदिया हे होते. त्याचप्रमाणे पंचायत समिती सदस्य पारधी मोहगाव क्षेत्राचे ओमप्रकाशजी कटरे हे होते आणि सरपंच नेतृत्वाखाली पूर्ण पास होत आहे. तरी आज माझ्या गावच्या लोकांनी आतापर्यंत सुद्धा साथ दिलेला आहे आणि हा अतिउत्साहात कार्यक्रम पार पडत आहे आणि सगळ्या लोकांचे या ठिकाणी साथ आहे. माझे आदर्श ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती सदस्य आणि माझे आदरणीय आपल्या सेवा सहकारचे सदस्य हे सुद्धा यांनी या ठिकाणी कडकडीनं भाग घेतला आहे. त्याबद्दल मी सगळ्या गावचे लोकांचा ते आभार मानतो. आणि या गावाला, हा गाव पूर्वी कृषी पंढरी गाव होता, त्याचप्रमाणे आम्ही या गावाला नंदनवन करण्यासाठी कटिबद्ध आहोत, हीच माझी अशी विनंती आहे. आणि सगळे लोक मला साथ देऊन राहिले, एवढंच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो.
मी उमेंद्र मणिराम बोपचे, केंद्र प्रमुख, केंद्र दवडीपार. या सत्राचे त्रिदिवसीय अटल क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा दवडीपार येथे आठ, नऊ, दहा या तीन दिवसामध्ये आयोजित केलेला आहे आणि या क्रीडा सत्रामध्ये दहा शाळांनी भाग घेतलेला आहे. दहा शाळांपैकी दोनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी सशस्त्र या ठिकाणी सहभाग नोंदविलेला आहे आणि हे सामने कालपासून सुरू आहेत. काल रात्री पाच वाजेपासून नऊ वाजेपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व शाळांमधून यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीनं सहभाग नोंदविला. गावातील बहुसंख्य लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी या सगळ्या वैयक्तिक गायन, सामूहिक गायन, वैयक्तिक नृत्य, सामूहिक नृत्य, नाटिका, एकपात्री प्रयोग या अशा प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन काल दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस ला सायंकाळी पाच ते नऊच्या दरम्यान सादर करण्यात आलेला आहे.